रोज करा 30 पैकी एक उपाय, घरात सुख समृद्धी येईल, लक्ष्मीचा चिरंतन वास राहील. धनप्राप्तीचे उपाय. नंबर 1, लक्ष्मी प्राप्तीचा सोपा आणि अनुभवसिद्ध उपाय म्हणजे पिठात थोडी साखर मिसळून ते पीठ मुंग्यांना खाऊ घालावे. नंबर 2, घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेतच. मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये. पैसा पैशाकडेच जातो हे शाश्वत सत्य आहे. नंबर 3, घराच्या व दुकानाच्या दरवाजाला पायाने स्पर्श करू नये. नंबर 4, रोज सकाळी पूजा झाल्यावर घरात शंख न विसरता फुंकावा. घरात वास्तव्यात असलेली अलक्ष्मी म्हणजेच लक्ष्मीची मोठी बहीण अवदसा काढता पाय घेईल आणि लक्ष्मी चिरंतन नांदेल. नंबर 5, द्रव्य प्राप्तीसाठी काही प्रभावी मंत्रांचा विनियोगही सांगितला आहे. द्रव्यप्राप्ती करून देणारा सर्वात प्रभावी मंत्र म्हणजे ओम नमो विष्णवे नमः. जेथे भगवान विष्णू तेथे महापतिव्रता लक्ष्मी असणारच. या दृष्टीने विष्णू सहस्रनामाचा पाठही फार फलदायी ठरतो. नंबर 6, जो मळकट कपडे घालतो, दात स्वच्छ घासत नाही, जास्त जेवतो, कठोर बोलतो आणि सूर्योदयी अथवा सूर्यास्तासमयी झोपतो, तो साक्षात विष्णू असला तरी लक्ष्मी त्याला सोडून निघून जाते. नंबर 7, जी व्यक्ती दररोज सूर्यनारायणाला किंवा गणपतीला नमस्कार करते तिला आयुष्य, आरोग्य, ऐश्वर व तेजाची प्राप्ती होते. नंबर 8, कोणाकडे आपले पैशांचे काम असल्यास खिशातून 5 लवंगा किंवा लसणीच्या सोललेल्या पाकळ्या एका पुडीत बांधून घेऊन जाव्यात. यामुळे पैशांच्या कामातील दुप्पट अडथळे नष्ट होऊन आपले काम होते, आर्थिक लाभ होतो. नंबर 9, दर गुरुवारी तुळशीला थोडे दूध घातल्याने घरात लक्ष्मीचे कायमस्वरूपी वास्तव्य राहते. नंबर 10, कामानिमित्त घरातून बाहेर पडताना एखादे तुळशीपत्र तोंडात टाकावे. पैशाअभावी अडकलेली कामे मार्गी लागतील. नंबर 11, दर पौर्णिमेला रात्री 12 नंतर लक्ष्मीचे वास्तव्य काही काळ अश्वत्थ वृक्षावर म्हणजेच पिंपळावर असते आणि म्हणूनच ज्यांना शंका होईल त्याने अश्वत्थ वृक्षाला 10 प्रदक्षिणा घालाव्यात. आर्थिक अडचण कधीही उद्भवणार नाही. नंबर 12, घरातील फरशी पुसताना थोडे खडे मीठ पाण्यात टाकावे. त्यायोगे घरातील नकारात्मकता ऊर्जा नष्ट होऊन लक्ष्मी प्राप्तीतले सर्व अडथळे दूर होतील. नंबर 13, ज्या ज्यावेळी आपण समुद्रकिनारी फिरायला जाता त्या त्यावेळी जलदेवतेला प्रार्थना करून एक श्रीफळ म्हणजेच नारळ कुंकू अर्पण करून विसर्जित करा. नंबर 14. रोज रात्री पूजा केल्यानंतर, रोज लक्ष्मीपूजन केल्यानंतर घरामध्ये व्यावसायिक ठिकाणी शंख अथवा डमरू वाजवावे. त्यामुळे घरातील दारिद्र्य विना कटकट निघून जाते. नंबर 15. दूध व साखर मिसळलेले पाणी पिंपळाच्या झाडाला घालावे. नंबर 16. घरामध्ये सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या अगोदर झाडू मारावा, त्यामुळे घरामध्ये दारिद्र्य येत नाही. नंबर 17. पैशाची कधीही कमतरता भासणार नाही. अश्वत्थामाची म्हणजेच पिंपळाची नित्यपूजा करून त्याला पाणी घालावे व दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणून 108 प्रदक्षिणा घालावेत व सूर्यास्तानंतर तेथे साजूक तुपाचे निरांजन लावून ठेवावे. तुमच्या मस्तकावर लक्ष्मीचा सदैव वरद हस्त राहील. नंबर 18. कुटुंबातील सर्व सदस्यांनी कुलदेवताचे वर्षातून एकदा दर्शन, अभिषेक व पूजा टाळाटाळ न करता करावे. तुमच्याकडे पैशाचा ओघ सतत वाहत राहील. नंबर 19. लक्ष्मीची साधना, पूजा, प्रार्थना करताना नेहमी तोंड पूर्वेकडे अथवा उत्तरेकडे असावे. नंबर 20. मुख्यदाराच्या पडद्याच्या खाली काही घुंगरू बांधावेत. घरात प्रसन्नतेचे वातावरण राहील आणि लक्ष्मी घरात सदैव राहील. नंबर 22. धन आणि धनदायी नक्षत्र मृग, पुष्य, मघा, मूळ या नक्षत्रात तुमची कामे तुम्ही सुरू करू शकता. खूप फायदा होतो. लक्ष्मी प्राप्तीचे उपाय करत आहात तर घरातील अन्न व दूध नेहमी झाकून ठेवावे. नंबर 24. गुरुपुष्य किंवा रविपुष्य नक्षत्राला कार्यसिद्धी यंत्र, श्रीयंत्र व कुबेर यंत्राची एकाच वेळी वा एकत्र घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी विधिवत स्थापना करावी. नंबर 25. घरातील नवीन केरसुनी आणल्यावर तिला हळद कुंकू लावून पूजा करून वापरावी. तिला पाय लावू नये व ती सहज दिसेल अशी ठेवू नये. दिवे लागल्यावर झाडू मारू नये. नंबर 26. घराचा मुख्य दरवाजा नेहमी फडक्याने पुसून स्वच्छ ठेवावा. तसेच संध्याकाळी तिन्ही सांजेला मुख्य दरवाजात थोडा वेळ उघडा ठेवावा. त्यावेळेस धूप दाखवावा. ही वेळ लक्ष्मी येण्याची असते.
नंबर 27. रोज सकाळी पाण्यात थोडेसे मीठ मिसळून त्या पाण्याने घरातील फरशी पुसावी. मन शांती लाभते. घरात अखंड लक्ष्मीचा वास राहतो. नंबर 28. पौर्णिमेच्या रात्री आंघोळ करून रात्री 12 ते 5 वाजता चंद्राकडे पाहून गायत्री मंत्र 12 वेळा म्हणून कोणाशीही न बोलता झोपी जावे. जर बोलण्याचा प्रसंग आला तर बोलल्यानंतर पुन्हा हातपाय धुवून पुन्हा चंद्रबिंबाकडे पाहून गायत्री मंत्र 12 12 वेळा जपावा. नंबर 29. घराच्या प्रवेशद्वारावर, मुख्य दरवाजावर कुंकवाचे स्वास्तिक चिन्ह काढावे. नंबर 30. उंबरठ्यावर दर पौर्णिमेला तसेच अमावस्येला 5 कापराच्या वड्या जाळाव्यात. मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.